मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदाचा जावो. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आज एक भव्य दिव्य असं मौजे 9-12 भुरकवडी पाटीवर खटाव येथे एक भव्य दिव्य असं ओपनचं बैलगाडी शर्यतीचा जंग्या मैदान संपन्न होत आहे आणि या मैदानाचे लयलाट रात्री जाहीर झालेले आहेत. मित्रांनो, लयलाटला थोडा लेट झाल्यामुळे आपण व्हिडिओ काय अपलोड केला नाही, पण रात्री लयलाट निघाली आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तेच लयलाट, कोण टॉपची नंदी कोणकोणत्या गटात पाळणार याची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 1मध्ये लक्ष आणि सोन्याची गाडी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 5मध्ये नांदेड सिटीकरांच्या अनबान शान नांदेड सिटीकरांचा भारत आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 1मध्ये रायफल 8181च्या नावानं 2 चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. गट क्रमांक 4मध्ये आणि गट क्रमांक 14मध्ये अशा 2 चिठ्ठ्या आहेत. गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 4मध्ये लोणंदकरांच्या बहुरेच्या नावानं चिठ्ठी निघालेली आहे. मित्रांनो, गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 5मध्ये उर्मिलाताई यांचा अर्जुन आपल्याला पळताना पाहायला मिळेल किंवा कंदूरचा राजा आपल्याला पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 5मध्ये वडकी हिंदकेसरीचा 2 नंबरचा मानकरी सचिन आपल्याला पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 8मध्ये आपल्याला सर्जा आणि भैरव लेंगरेकरांची जोडी पळताना पाहायला मिळेल. मित्रांनो, त्याचबरोबर आपल्याला गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 4मध्ये मानघरकरांचं वादळ आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 15मध्ये तास क्रमांक 7मध्ये शूटर आणि टायगरची गाडी पळताना पाहायला मिळेल. मित्रांनो, गट क्रमांक 16मध्ये तास क्रमांक 2मध्ये निमसोडकरांचा कॅप्टन आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 4मध्ये स्वर्गीय रणजित सर निंबाळकर, अभिजित भैया पवार फलटण यांचा वेगाचा शेवट सर्जा पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक 15, गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 4मध्ये. गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 7मध्ये वाटेगावकरांचा बादल आपल्याला पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर सर्जाच्या नावानं गट क्रमांक 22मध्ये तास क्रमांक 4मध्ये एक चिठ्ठी आहे. त्याचबरोबर मित्रांनो, गट क्रमांक 19मध्ये तास क्रमांक 8मध्ये आपल्याला गरुडा आणि शुगरची गाडी पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक 20मध्ये तास क्रमांक 5मध्ये सिकंदर 8181 आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक 20मध्ये तास क्रमांक 6मध्ये कारुंडे स्पेस चिके आपल्याला पळताना पाहायला मिळेल गट क्रमांक 20मध्ये. गट क्रमांक 21मध्ये तास क्रमांक 8मध्ये आबांचा पाखरे आपल्याला पळताना पाहायला मिळेल.
गट क्रमांक 26मध्ये तास क्रमांक 3मध्ये आपल्याला हिरा आणि सर्जा आपल्याला पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक 27मध्ये तास क्रमांक 1मध्ये सुंदर बच्चा नावाने चिठ्ठी आहे मित्रांनो. गट क्रमांक 27मध्ये तास क्रमांक 2मध्ये भोपर्डीकरांचा लाडू आपल्याला पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर गट क्रमांक 28मध्ये तास क्रमांक 5मध्ये नाशिककरांचा तांडव आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक 29मध्ये तास क्रमांक 1मध्ये उगलेवाडीकरांची आणबान उगलेवाडीकरांचा तेज आपल्याला पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक 33मध्ये तास क्रमांक 1मध्ये आणि गट क्रमांक 36मध्ये तास क्रमांक 6मध्ये घाणंदकरांच्या बाब्याच्या नावाने चिठ्ठी आहे मित्रांनो. तर आपल्याला या दोन्ही गटापैकी एका गटात बाब्या बी पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर मित्रांनो, या मैदानामध्ये गट क्रमांक 57मध्ये तास क्रमांक 6मध्ये पक्ष आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक 48मध्ये तास क्रमांक 8मध्ये द्वारलीकरांची आणबानशान द्वारलीकरांचा हारण्या 622 हा नंदी आपल्याला पळताना पाहायला मिळेल. तर मित्रांनो, हे आहेत खटावच्या 9-12 मैदानातील काही नामांकित नंदीचे गट क्रमांक आणि तास क्रमांक. आता राहिला प्रश्न बकासूरचा. मित्रांनो, मागील 7-12 मैदानामध्ये पण बकासूरच्या नावाने एकही चिठ्ठी निघालेली नव्हती आणि बकासूर देखील पळताना पाहायला मिळाला नव्हता. आणि या 9-12 मैदानात देखील बकासूरच्या नावाने एकही चिठ्ठी नाही मित्रांनो. नक्कीच बकासूर छान चाहते असतील, फॅन असतील, यांना प्रश्नचिन्ह उभा राहिला असेल. तर मित्रांनो, दुसरी एक आनंदाची गोष्ट म्हणजे तिकडं शिराळा येथे कोथरूड मैदानात बकासूरच्या नावाने एक चिठ्ठी निघालेली आहे मित्रांनो. गट क्रमांक 23मध्ये तास क्रमांक 3मध्ये बकासूरच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. तर आपल्याला या मैदानात बकासूर माझ्या माहितीनुसार नाही पाळणार, पण महाराज आपल्याला या मैदानात पाळताना पाहायला मिळू शकतो मित्रांनो. आणि बकासूर पळेल का? तर मित्रांनो, बकासूर माझ्या माहितीनुसार पळेल. बघू कोणाच्या नावावर पळतोय बकासूर या 9-12 मैदानामध्ये. जर पळाला तर नक्कीच तुमच्यापर्यंत अपडेट देण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा तेजा. मित्रांनो, तेजाच्या नावाने देखील एकही चिठ्ठी निघालेली नाही, त्यामुळे तेजाचं दावण आज आपल्याला आरामावर असण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. तर नक्कीच पुढील अपडेट तुमच्यापर्यंत आपण मनापासून पोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.